आहे. कारण हे जवळपास महाजन आणि पाटील हे हंड्रेड पर्सेंट तपास केल्याच्या नंतर हे दोन्ही अधिकारी हे सह आरोपी होण्याच्या बेतात आहेत, सह आरोपी होतील आणि यांना सह आरोपी करावं अशी मसाजोगकरांची, नुसत्या मसाजोगकरांची नाही, तमाम केज तालुक्यातल्या सगळ्या लोकांची ही मागणी आहे, इच्छा आहे. कारण या महाजन आणि पाटील, राजेश पाटील या लोकांनी प्रचंड बळ या गँगला दिलेला आहे. आकाची जी गँग आहे खालची, विष्णू चाटेपासून फरार आरोपी कृष्णा आंधळेपर्यंत सगळ्यांना बळ देण्याचं, कारण एक तीनशे सात ऑलरेडी कृष्णा आंधळेवर दाखल होता. कृष्णा आंधळे बरोबर म्हणजे तीनशे सातचा फरार आरोपी असताना हे इथले पाटील आणि महाजन हे त्याला नित्य नियमाने भेटत होते आणि केज पोलीस स्टेशन मधले काही लोकांबरोबर ते याच्यामध्ये पण आलेले आहेत, सीसीटीव्ही मध्ये सुद्धा गप्पा मारताना. आता तीनशे सातच्या फरार आरोपी बरोबर जर पोलीस स्टेशन मधले लोक गप्पा मारित असतील तर मग यांच्याबद्दल काय होणार आहे? हा कृष्णा आंधळे अजूनही सापडायला तयार नाही. हा तीनशे सात मध्ये ऑलरेडी फरार आहे आणि फरार असताना केजच्या पोलिसांबरोबर चहा पाणी पिताना दिसलेला आहे. मग ज्या अर्थी महाजन आणि पाटलाचं हे कृत्य आहे, तर हे दोन्हीही लोक, महाजन अजून सस्पेंड नाही, फक्त राजेश पाटील सस्पेंड झालेला आहे, महाजन सुद्धा सस्पेंड व्हावा आणि हे दोघांनाही सह आरोपी करावं अशा प्रकारची मागणी आहे. आणि आता वैभव पाटील इथं अधिकारी आलेले आहेत, त्यांच्याबद्दल मात्र मसाजोगकरांनी समाधान व्यक्त केलंय. आणि केज तालुक्यातले सर्व प्रमुख मंडळी, केजचे नगराध्यक्षपासून माजी नगराध्यक्ष, केजचे माजी सभापती, हे सगळे जबाबदार लोक या ठिकाणी आलेले आहेत. वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत. सगळ्या लोकांनी त्यांच्याबद्दल मत चांगलं व्यक्त केलंय. आणि आम्ही हीही मागणी केली की काही केज पोलीस स्टेशनचे कर्मचारी आरोपी ज्या वेळेस इथं न्यायालयात आणले जातात त्यावेळेस आरोपींची बडदास्त राखायला जातात, अशा प्रकारची एक कंप्लेंट इथं होती. तर त्या बाबतीमध्ये वैभव पाटील यांच्याशी माझं बोलणं झालं, ते म्हणले इथून पुढे असं होणार
पोलीस अधीक्षकांना देखील फोनवर बोलणं झालं, नेमकं काय झालं होतं आणि ते काय काय त्यांना सूचना केल्या?
नाही. पोलीस अधीक्षकांशी मी सततच बोलतो. जे फरार आरोपी आहे म्हणजे यातला कृष्णा आंधळे असेल, महादेव मुंडेचे प्रकरणातले असतील, राजस्थानी मल्टीस्टेटच्या बाबतीतले, राजस्थानी मल्टीस्टेटचं सुद्धा गोडगंबालाच आहे ना, पंधरा पंधरा महिने कस काय ते संचालक बाहेर फिरतात आणि त्या संचालकांना पैसा परळीतूनच पोहोच होतो त्यांच्या एका शिक्षण संस्थेतून, तर तो बंद झाला पाहिजे. आणि एसपींना माझी विनंती मी केलेली की हे सगळे आरोपी, फरार आरोपी जेवढे असतील तेवढे उचला आणि आत घाला.
स्टेटस संदर्भात पण बोलणं झालं होतं, नेमकं स्टेटस
हा, हे जे अशोक मोहिते या तरुणावर तीनशे सातचा आणि तो होमगार्ड आहे, धारूर तालुक्यातली ही घटना आहे. त्याच्या हा केस तालु सॉरी केस तालुक्यातलीच ही घटना आहे. बॉर्डर पोलीस स्टेशन धारूर आहे आणि होमगार्ड तो मुलगा बरंच वाचलाय. आता काल परवा त्याचा डिस्चार्ज झाला आणि त्याच्यामधले जे दोन आरोपी आहेत त्यातला एक आरोपी हा साडेसतरा वर्षाचा आहे. तेव्हा तिथले वाघमोडे साहेब यांच्याशी माझं आता बोलणं झालं की सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आणि पोर्शे प्रकरणामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जी ऍक्शन घेतली होती त्याप्रमाणे तो ॲडल्ट ट्रीट करावा अशा सुप्रीम कोर्टाचा अशा प्रकारचा दावा न्यायालयात करावा. तो फक्त त्याचं वय साडेसतरा आहे म्हणून सुटला नाही पाहिजे अशा प्रकारचे कागद कागदपत्र तयार करा अशा प्रकारची विनंती त्यांनी.
बालाजी तांदळे जे आहे, बालाजी तांदळे नामक जे व्यक्ती आहे तो खरं तर सुदर्शन सांगळे आणि या मुलींच्या वेळेस पुण्यात ज्यावेळेस अटक केली त्यांना त्यावेळेस तो होता, त्याच्यावर देखील अलिगेशन केली, त्याची गाडी तपासासाठी वापरली, काय नक्की प्रकार आहे?
शंभर टक्के बालाजी तांदळे उर्फ महाराज का काहीतरी त्याला म्हणतात, नाही त्याला नाही, कोणते महाराज आहेत काय माहिती. हे बाला तात्या, हा तात्या विंचू जो आहे त्याचा बहुतेक हा मावस भाऊ असावा, हा सुद्धा तपासामध्ये घ्यावा अशा प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
ते तुमच्या
त्यांनी असं सांगितलंय की माझी गाडी जी आहे ती तपासासाठी पोलिसांनीच घेतलेली होती आणि त्या- त्याचा रेकॉर्ड देखील त्यांनी दाखवलेला आहे, समोर येतो आता.
शंभर टक्के काही सह आरोपी करावेत अशा प्रकारची मागणी, एक सात मागण्या, नऊ एकूण मागण्या, त्यातल्या दोन मागण्याच्या बाबतीमध्ये ऑलरेडी निर्णय होत आलेला आहे. एक म्हणजे माननीय उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती ही लवकरात लवकर व्हावी. दुसरी जी आहे ते फास्ट ट्रॅक वरती, तर मुख्यमंत्र्यांनी मला वाटतं याच्या बाबतीत सांगितलंय फास्ट ट्रॅक कोर्टातच या घटनेची सुनावणी होणार आहे आणि चार्जशीट आता म्हणतायत, परंतु माझ्या मते सत्तर टक्क्यापर्यंत एस आय टी गेलेली आहे, अजून तीस टक्के, फक्त त्या तीस टक्क्यामध्ये मस्साजोगकरांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं ऐकून घ्यावं अशा प्रकारची आमची विनंती आहे.
महबूब शेख जापले खरं तर निवडणुकीमध्ये विरोधी पक्षात विरोधक होते, त्यांनी हायकोर्टात एक दावा दाखल केला आहे, त्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांवर दबाव आणून मतदान करून घेतलं असं तुमच्या विरोधात तक्रार आहे आणि पाच तारखेला म्हणजे नोटीस दिली कोर्टाने.
हे बघा, कोर्टाची नोटीस येत असते बरं का, ते येईल, परंतु ही जी त्यांची तक्रार आहे ती तक्रार मतदानाच्या दिवशी त्यांनी करायला पाहिजे. नंतर केलेल्या तक्रारीला कुठेही काही महत्व प्राप्त होत नाही. आणि आष्टी मतदारसंघातल्या चारशे चाळीस बूथवरती कुठेही असा प्रकार झाल्याची तक्रार नाहीये आणि तसलं कुठेच काही होत नाही. ओके.